मी चाकण खारवाडी ह्या गावातून आलो. आमचा बैल गेले सात ते आठ दिवस काय खात नव्हता. तर आम्हाला अनेक डॉक्टरांनी ट्रीटमेंट वगैरे केल्या, सल्ले दिले, भरपूर केलं बैलासाठी. पण आम्हाला आमच्या एक मित्राने सांगितलं की तुम्ही कराडमध्ये पवार डॉक्टर म्हणून आहेत, तुम्ही त्यांच्याकडे बैल घेऊन जावा, तिथे गेल्यानंतर तुमचा बैल ओके होणार. तर आता आम्ही पवार डॉक्टर यांच्या यांनी त्यांच्या यांनी ट्रीटमेंट घेऊन आता आमचा बैल वैरण वगैरे भरपूर खायला लागलेला आहे.
आम्ही एक आता आहे सात आठ दिवस झालं बैलासाठी कष्ट घेत होतो सगळेजण. आता तीन दिवस झालं बैल आम्ही बैल घेऊन बाहेर पडलेलो आहे. सगळे मोठे मोठे डॉक्टर आम्ही बघितले, पण आम्हाला आमच्या मित्रांनी सल्ला दिला की ना पवार डॉक्टर कराडमध्ये जावा. तर आम्ही काल रात्री आलेलो आहे इथं. तरी अजून आम्ही दोन तीन दिवस इथंच मुक्काम करणार आहे. डॉक्टरने आम्हाला सगळी सोय पाणी केलेली आहे, वेळेवर सगळं नाश्ता पाणी देते ते. तीन दिवस झालं बैल खात नव्हता, पाणी पण पित नव्हता, पण आज सकाळपासून तशी डॉक्टरने ट्रीटमेंट केली ना, तुम्ही बघताय बैल आता खायला प्यायला सुरू झालेला आहे. धन्यवाद.
पशुमालक मित्रांनो, <clears throat> मी आपणाला
घरात दिसत म्हणतो कुठे आहे पकडता
या मुळशीकरांचा चिमटा या बैलाच्या निमित्ताने एक थोडक्यात सांगणार आहे की हा बैल गेली आठ दिवस माझ्याकडं ॲडमिट होता आणि याला सिरियस स्थितीमध्ये या मुळशीकरांनी माझ्याकडे घेऊन आले.
वय किती? वय किती? हम्म? ती पंचेचाळीस टक्के नको करता जरा आधी बघायचं. किती वाजता तुला सांग,
मुळशीच्या भोईरवाडीचे <clears throat> मुलं आहेत आणि याला दुखणं काय होतं तर सुरुवातीला रक्त हागत होता, रक्त हागायचा बंद झाला, त्यांच्यानं त्याच्यानंतर तो सफेद त्याचं संडास व्हायला लागलं आणि सफेद संडास नंतर संडासच बंद व्हायला झाला, खाणं पिणं पूर्ण बंद झालं.
टायमिंग सांगतो ते. मला जायचं आहे त्याच्यात काय होणार कुठले गेले दिले कुठं आहे? विचारलं माहिती आहे. उद्या
अशा अवस्थेमध्ये या मुलांनी त्यांच्या म्हणण्यानुसार भरपूर डॉक्टर केले, इलाज केले, त्यांना काही रिझल्ट आला नाही.
बैल सर्व्हिस नाही तो सकाळी आणायला कराडला ऑपरेशन मोठं गाड्या गाडा सगळं भरला, हवा भरला, डॉक्टरला बघ की.
<clears throat> त्यावेळेला त्यांनी मला काहीतरी यूट्यूबवर सर्च करून माझा कॉन्टॅक्ट नंबर मिळवला आणि फोन केला की सर आम्ही तुमच्याकडे बैल घेऊन येतोय.
चालेल तुला.
तर त्यांना मी <clears throat> सांगितलं की तुम्ही येऊ शकता, बैल इथं आपण चांगला प्रयत्न करून चांगला करण्याचा <clears throat> चांगला करण्याचा प्रयत्न करू. तर आज <clears throat> हा बैल तुम्ही बघताय, हा खातोय, शेण चांगला आहे आणि हा एक नामांकित पळणारा चिमटा नावाचा बैल पुन्हा मुळशीकरांच्या किंवा पुणेकरांच्या लक्षात येईल किंवा त्यांच्यासमोर पळताना दिसेल याची खात्री मला आहे.
झालं, एक मिनिट एक मिनिट.
आणि या ठिकाणी मला या बैलांना मी जीवदान दिलं याचं मला खूप मोठं समाधान आहे. आणि इथं येणाऱ्या प्रत्येक प्राण्यांची सेवा ही अशीच केली जाते एवढंच मी म्हणेन. ज्यांना कोणाला मदत हवी त्यांनी जरूर यावं, ज्यांना सल्ला हवा त्यांनी घ्यावा. मी सर्वांच्यासाठी अहोरात्र उभा आहे. सर्वांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
बैल इथं एक सात दिवस झाला इथं ठेवला होता पवार डॉक्टरांपाशी. आता बैलला पूर्ण शंभर टक्के रिझल्ट भेटलेला आहे. फक्त मी सगळ्यांना एकच सांगतो, तुम्ही डॉक्टर जर करीत असताना चार पाच डॉक्टर नका बदलू, एकच डॉक्टर बघा आणि ते सांगा. एवढं शिरवळमध्ये जाऊन त्यांनी डायरेक्ट सांगितलं की तुम्ही डायरेक्ट पवार डॉक्टर कराड यांच्याकडे जावा, तुम्हाला तिथे शंभर टक्के उपचार भेटेल. आणि आम्हाला शंभर टक्के उपचार भेटलेले आहे. पवार डॉक्टरचे मानव तेवढे आभार. आमचा बैल ज्या दिवशी आलता त्या दिवशी बैल रक्त आणि ना असं घाण आगत होता अख्खं, त्यामुळं आम्ही आम्हाला वाटत नव्हतं इथं बरं होईल, पण डॉक्टरांनी शंभर टक्के अख्खं सक्सेस करून दोन दिवसात रिझल्ट दिलता. आज आम्ही सातवा दिवस इथं.
जे शेण पडण्याची वाट बघत होतो आपण ते या पद्धतीची शेण आहे. आणि आता बऱ्यापैकी शेण येत आहे हे.
हात काढ की इकडचा आहे का व्यसन धर ना.